अन्नदान वाटप करून आपला वाढदिवस युवा मोर्चाच्या वतीने साजरा करण्यात आलाय, काय सांगाल?
आज पोखरण नंबर 1 या भागामध्ये एक वृद्धाश्रम आहे आणि साळवी कुटुंब हा वृद्धाश्रम चालवतो. या वृद्धाश्रमामध्ये आमच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी खास करून वाढदिवसाच्या निमित्ताने हे सेवा कार्य जे आहे ते या ठिकाणी केले आणि त्या निमित्ताने वस्त्र आणि अन्न हे दोन्ही मोठं काम आहे आणि त्याचं या ठिकाणी आम्ही वाटप करायला आलो. खरं म्हणजे ही एक सामाजिक बांधिलकी आहे आणि कायमस्वरूपीच त्या पद्धतीने आपण ज्या ज्या ठिकाणी जे जे कमी पडतं त्या ठिकाणी मदत करण्याची भावना ठेवायची असते आणि ती युवा मोर्चाच्या माध्यमातून आमचा सूरज दळवी जसं अध्यक्ष आहे युवा मोर्चाचा आणि हे सगळे सहकारी जे आहेत यांनी माझा वाढदिवस हा निमित्त आहे, परंतु ही एक बांधिलकी आहे आणि त्या बांधिलकीच्या माध्यमातून त्यांनी हे काम केलेलं आहे, अतिशय प्रशंसनीय आहे आणि यांना आज आम्ही शुभेच्छा देखील देतोय. साळवी पती पत्नी जे आहे यांचं फार मोठं योगदान या ठिकाणी आहे की एवढ्या वृद्धाश्रमातल्या महिला आणि पुरुषांचं ते या ठिकाणी पालन करतात.